शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या औज बंधाऱ्यात सध्या 8 ते 10 दिवस पुरेल इतकाच पाणीसाठा आहे. नमस्कार, मी साक्षी, प्रज्ञान या चॅनलवर आपलं स्वागत आहे. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी उजनी धरणातून भीमा नदीत सोलापूरसाठी पाणी सोडण्यात आले आहे. 5000 क्युसेक विसर्गाने सोडलेले पाणी 14 जानेवारीपर्यंत औजमध्ये पोहोचणार आहे. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या औज बंधाऱ्यात सध्या 8 ते 10 दिवस पुरेल इतकाच पाणीसाठा आहे. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी दिनांक 5 जानेवारी 2024 रात्री 7च्या सुमारास उजनी धरणातून भीमा नदीत सोलापूरसाठी पाणी सोडण्यात आले आहे. 5000 क्युसेक विसर्गाने सोडलेले पाणी 14 जानेवारीपर्यंत औजमध्ये पोहोचणार आहे. सोलापूर शहराला सध्या सोलापूर ते उजनी या जुन्या पाईपलाईनद्वारे आणि हिप्परगा तलाव व औज बंधाऱ्यातून पाणी पुरवठा होतोय. हिप्परगा तलावातून गावठाण भागाला तर शहरातील जुळे सोलापूरसह बहुतेक भागाला औज बंधाऱ्यातून पाणी पुरवठा होतोय. महापालिकेच्या वतीने औज बंधाऱ्याची दुरुस्ती केल्याने गळती थांबली, तर काही दिवसापूर्वी पडलेल्या अवकाळी पावसामुळे औजमध्ये पाणी शिल्लक होते. 20 डिसेंबरला उजनीतून सोडावे लागणारे पाणी आता सोडण्यात आले आहे. शुक्रवारी सायंकाळी सुरुवातीला 1600 क्युसेकने सोडलेल्या पाण्याचा विसर्ग टप्प्याटप्प्याने 5000 क्युसेक केला आहे. दरम्यान पंढरपूरपर्यंत भीमा नदीत पाणी असल्याने आणि नदी फार कोरडी नसल्याने सोलापूर शहराच्या या आवर्तनासाठी 5 TMC पर्यंत पाणी जाईल, असे लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाचे अधीक्षक अभियंता धीरज साळी यांनी सांगितले. उजनीतून शेतीच्या पाण्याचा निर्णय कालवा सल्लागारमध्येच. जिल्ह्यात सध्या दुष्काळ असल्याने उजनीतील पाणी जपूनच वापरावे लागणार आहे. उजनी धरणात सध्या एकूण पाणीसाठा 71 TMC असून त्यात सोडलेल्या 7.5 TMC उपयुक्त साठा आहे. आता सोलापूर शहरासाठी त्यातील 5 ते 5.5 TMC पाणी जाणार आहे. त्यामुळे हे आवर्तन संपल्यानंतर उजनीतील उपयुक्त साठा 2 TMC पर्यंत शिल्लक राहील. शेतीसाठी नुकतेच जवळपास 1.5 महिने आवर्तन सोडण्यात आले आहे. तुर्तास महिनाभर शेतीसाठी पाणी सोडण्याची आवश्यकता नसल्याची सद्यस्थिती आहे. तरी पण पुढे शेतीसाठी एक आवर्तन सोडले जाणार की नाही याचा निर्णय पुढील आठवड्यात पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत होणार आहे. उजनी धरणातील साठा -15 ते 20% होईपर्यंत कॅनलद्वारे पाणी सोडणे शक्य आहे. त्यामुळे पालकमंत्र्यांच्या निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. उजनी संदर्भात नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी प्रज्ञान या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.